Good morning.
Good morning. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि 6:30 वाजता सकाळी मी आलोय शेतात. शेतात आलोय तर ह्या ठिकाणी आलेलो आहे आपल्या शेतात की इथं आपण भाजीपाला केलेला आहे थोडासा, मेथी, सीपू आणि चुका आणि काही थोडंफार कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर आत्ता आपण आलेलो आहेत रानात, तर दुसऱ्या रानात आपल्याला जायचं आहे. तर त्या रानात आपण कांदा पेरलाय, थोडासा बघून यावा म्हणलं की मी 15 दिवस झाले जसा कांदा पेरलाय तसा मी त्या दुसऱ्या रानात म्हणजे शेतात गेलेलो नाही मी, आणि त्या शेतात जायचं आहे कांदा पाहण्यासाठी. तर चला मी तुम्हाला आजचा आमचा पण कांदा दाखवतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कसा आला आहे. आणि मी पण पाहण्यासाठी जाणारच होतो, तर चला म्हणलं एक आपण व्हिडिओ बनवावा. तर सकाळ सकाळचा आत्ता बघा, सकाळच्या वाजलेल्या आहेत 6:30 आणि असं वातावरण झालेलं आहे. तर सकाळी 6:30 वाजता लवकरच उरकलं आहे, कारण अजून दुकान उघडलेलं नाही. दुकान उघडल्यावर दुकानापाशी थांबावं लागतं. तर म्हणलं चला ह्या ठिकाणी आपण काय करू, थोडंसं दुकान उघडायच्या अगोदर जाऊन येऊ आपण शेतात. तर आपलं शेत आहे इकडं ह्या साईडला, तर ह्या साईडला आपल्याला जायचं आहे, कांदा पेरला आहे तिकडं. चला रानात ह्या जायचं आपल्या दुसऱ्या. तर हे आपलं रान आहे. तर ह्या रानात अजून काही पेरलेलं नाही आहे आणि तसंच रान आहे. तर बघू आता ह्याच्यात आपल्याला गहू वगैरे पेरायचं ह्या रानात. आणि इकडं आपण कांदा पेरला आहे. म्हणलं आता कांदा पेरून मी आपल्याला असं तर काय जास्त दीपाली आणि मी रानात येत नाहीत, तर त्याच्यामुळं कांदा तरी पेरलाय. तर हो का, हा कांदा पेरलाय आणि ह्याच्यानंतर दुसऱ्या वाटणी आहे शेत ते पलीकडचं, त्याच्या पलीकडच्या रानात पण कांदा पेरलाय. तिकडं पण कांदा आहे, तो आपल्या मोठ्या बंधूचा आहे. आणि इकडं आपण अजून खाली रान ठेवलं, इथं ज्वारी पेरायची खाण्यासाठी, इथं गहू पेरायचा आहे, असं नियोजन चाललेलं आहे. तर बघू आपण कांदा कसा आला आहे तो बघून घेऊ एकदा. तर कांदा इथं काय असं तर दिसत नाही बारीक बारीक, कारण गवत आलं तर गवत औषध मारलं आहे गवत, मग ते जळालं आहे गवत. आणि इथं कांदा आहे, तर कांदा बारीक आहे, हे काय दिसत नाही. तिकडला कांदा अगोदर पेरलाय, तो पण तिकडला आपण कांदा बघू आता. चला तर आपण ह्या रानात आलेलो आहे. तर ह्या साईडला आपला कांदा आहे पण दिसत नाही, अजून नवीन पेरला आहे, बारीक बारीक आहे. पण हा कांदा मला वाटतं 1 महिना ते सव्वा महिना झाला आहे आणि एवढा बी टाकाटकमध्ये कांदा आलेला आहे, चांगला छान. आणि औषध गवत झालं तर ह्याच्यात औषध मारलं आहे आणि मला वाटतं त्याच्यानंतर खुरपण पण झाली का काही माहीत नाही, पण एकदम मस्त असा आणि चांगला कांदा आलेला आहे हा. तर हा आपला पाहू शकतो बऱ्याचशा लांबवर आहे हा कांदा. तर मस्त कांदा आलेला आहे आणि असंच टाकाटकमध्ये जर खुरपण आणि हे झालं खत वगैरे टाकून गवत जर काढलं तर मस्त असा कांदा दिसतोय. तर आपला हा कांदा आता पेरला तर ह्याला काय झालं पाहू आपण. तर हा थोडा लेट पेरला, कारण ह्याच्यात अगोदर आपण तूर पेरली, तूरच्या नंतर मग तूर मोडून पुन्हा कांदा पेरला, कांदा पेरल्याच्या नंतर भरपूर गवत झालं, त्यानंतर फवारलंय. तर बघू आता कांदा कसा येतोय. तर थोडा टाईम लागतो कांद्याला. चला ही अशी तूर आहे, तर चला शेंगा खायापुरत्या होत्याल.
तर हा आपला कांदा अजून तो कुठंच काही दिसायला तयार व्हायना. आणि ह्या साईडला हो जास्त अगोदरचा कांदा, ह्यो एकदम मस्त कांदा पेरलाय बिन आलाय बी. हा असा कांदा आहे, अजून तर आला बी नाही, नाही थोडा थोडाच आहे, पण गवतच कांद्यापेक्षा जास्त झालं होतं, त्याच्यामुळं फवारलंय. पण एवढा काही जास्त कांदा दिसत नाही, बारीक बारीकच दिसतोय. तर चला ह्या रानात तर लांबूनच बघत होत आहे थोडा थोडा. तशी चला तिथं काही नाही, ती वाटणी एक, ही एक वाटणी एक. चला पुन्हा वापस आता घरी. तर भरपूर दिवसांनी रानात आलतो. बघा 10-12 दिवस झाला असेल की हे अगोदर रान नीट करण्यासाठी आलतो. 2 दिवस घरीच होतो आणि त्याच्यानंतर मग कांदा पेरला, उगून आला, त्याला फवारणी केली, तरी पण मी काय रानात आलो नव्हतो. तर रानात भरपूर दिवस जरी दिवसांनी आलं तरी म्हणजे चांगलं वाटतं. आणि म्हणलं चला मग एक हेडीव बी आपण सकाळ सकाळ बनवावा. तर जास्त रानात नाही येणं होत, काय होतंय <laughs> व्यवसायाच्या आपल्या ह्याच्यामध्ये आपलं जास्त इकडं लक्ष लक्ष आहे पण टाईम भेटत नाही. तरी पण टाईम काढला तर भेटतो, पण शक्यतो नाही येणं होत, तरी पण म्हणायला असं काय हरकत नाही. तर जर शेतात बी चांगलं पीक येतं बरं का, पिकाची काय अडचण नाही, पण तेवढा भाव असा म्हणावा असा बी कधी कधी भेटत नाही, खर्च पण निघत नाही. तर ह्या वर्षी जे उडीद वगैरे पेरलेत तर सगळ्यांची बोंब अशीच आहे की खर्च पण निघतो का नाही असं परिस्थिती झालेली आहे ह्या वर्षी. दरवर्षी होतं, पण आता कधी कधी नुकसान पण होतं पिकाचं. तर अशी सोयाबीन वगैरे येते बरं का, काही चांगली आली ह्या वर्षी सोयाबीन, पण असं मूग बी चांगले आहेत, पण उडदाचं जे पीक आहे ते मात्र काय चांगलं ह्या वर्षी आलेलं नाही. तर चला आपण अगोदर तूर केली ती रानात, पण ती काय नाही आली, उगली नाही, त्याच्यामुळे पुन्हा आता आपण ह्या रानात कांदा पेरला. दुसरी गोष्ट अशी आहे, ही रानात पण आपण तूर पेरली ती पण उगली नाही. त्याच्यात आता ह्या वर्षी असं ठरवलं की खाण्यापुरतं करू, बाकीचं काय असू नाही तर नसू, खाण्यासाठी जे घरी लागते ते त्याच्यात ज्वारी करायचं नियोजन आहे. आणि हे आपलं ह्या रानात आपल्याला हे करायचं आहे, गहू करायचा आहे खाण्यासाठी, खाण्यापुरतं करायचं आहे. जास्त काय जास्त डोकं <laughs> म्हणजे जास्त काय आपण इथं हे करायचंच नाही की काय पेरायचं आहे काय नाही, हे काय आपण बघायचंच नाही. घरचे म्हणजे डायरेक्ट खाण्यापुरतं झालं ना तरी लई झालं. तर म्हणलं ठीक आहे, ज्वारी आणि गहू खाण्यापुरता करू, मग काय उरला सुरला विकता येईल, काही होईल समजा, पण पहिलं खाण्याचं बघू. तर ह्या वर्षी थोडी अशी तिची हडबडच झाली, कारण दीपा रानात येत नाही त्याच्यामुळं आणि मी पण येत नाही. तर बघू आता पुढच्या वर्षी काही ह्याच्यात अजून आपण शेतात काही बदल करू. तर आता आलो लिंबुनीपाशी, तर चला आता घरी जायचं आहे. नुसतं एक चक्कर मारली आणि आता घरी गेल्याच्या नंतर अजून आंघोळ केलेली नाही आहे, आंघोळ करायची, नंतर किराणा दुकान उघडायचं आहे आणि थोडीशी मदत दीपालीला करावं लागते सकाळ सकाळ.
तर चला आता आपल्या बाजी जिथं आपण टाकलेलं आहे खाण्यासाठी थोडीफार, तर तिथं आलेलो आहे. या ठिकाणी मस्त असे वाफे वगैरे काढून दीपाली करते. मी बी आता एक आठवडा झाला की इथं आलो नव्हतो, पण थोडेसे वाफे मला वाटतंय उद्या काही सरी वाफे अजून काढून सकाळ सकाळ लवकर येऊन द्यावात, म्हणजे अजून बी काही काही आपल्याला गोष्टी इथं लावता येतील. तर इथं पण दीपानी नवीन काहीतरी वाफा काढून काहीतरी टाकलंय. आणि ही आपली मेथी पहिली संपली, खाल्ली. नंतर हे थोडासा चुका आहे, पलीकडे सीपू आहे, असं थोडं थोडं दीपालीने केलं आहे. आणि मला वाटतं ह्या इथं पण अजून एक दोन वाफे काढून द्यावा, म्हणजे आपलं घरचं खाण्यापुरतं बागल आणि घरगुती खाण्याचं पण होईल. आता इथं एखादा मी वाफा काढला असता, पण काय झालेलं आहे बघा, खोरं नाही इथं, त्याच्यामुळं चला ठीक आहे. तर बघू. आणि इकडं आपल्याला गहू करण्यासाठी ठुले रान खाली, तर एखादं काहीतरी पीक झालं असतं, पण चला एवढं वर्ष म्हणलं राहून द्या आता, थोडी हरबडीत हरबड, नाही तर मका वगैरे चांगली झाली असती ह्या रानात. पण डायरेक्ट म्हणलं आता थोडं खालीच ठेवू रान आणि डायरेक्ट खाण्यासाठी गहू करू ह्याच्यात. थोडं ऊन बी ऊन नवीन माती टाकल्यामुळं उन्हात बी थोडी तापल, थोडं थोडं कवळं ऊन जरी पडलं तरी फरक होईल. पावसाळ्यात पडतंय ऊन तसं, तर मग ह्याच्यात करू गहू म्हणलं, त्याच्यामुळं खालीच रान ठेवलंय. आता चाललोय मी घरी. हे आपले आंबे आणि आता किराणा दुकान उघडायचं आहे, कारण दीपालीने फोन केला तर लवकर या, दुकानाला गिऱ्हाईक येतंय, तर दुकान उघडायचंय. तर चला आता घरी आपल्या. चल घरी चल, नको माती खेळू, चल विराज चल. तर मी आत्ता घरी आलतो, विराज तिथं आहे आणि ही फुल चालले मी घरी सध्याला.
Good morning.
Good morning. तर दीपाली तुला पण गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग, फुल देऊन गुड मॉर्निंग. तर चला आवरा.
फुलं सकाळ सकाळ कुठून आणले? मस्त वाटत.
मस्त आपल्या झाडाचं, गुलाबाच्या.
पडतंय हो का?
हा, पाणी पडते. आज पाऊस थोडा थोडा होतोय ना दुःख, त्याच्यामुळं. तर आपल्याला सकाळ सकाळ आता आवरायचं लवकर. तू फोन केला म्हणून लवकर आलो, रानात गेलो आणि नुसतं बघून आलो थोडंफार.
काय बघून आला?
म्हणजे कसं आहे काय आहे, भरपूर दिवस झालं मला असं कसं तरी वाटलं. ठीक आहे, बऱ्यापैकी आहे, पण आता खुरपण करावं लागेल कांद्याची. आणि ताईनी त्यांनी खुरपण केली ना, त्यांचं एकदम मस्त आलेलं आहे शेतात कांदा एकदम भारी आलाय. तुम्ही खुरपण केला तर आपलं पण येईल, पण थोडा मोठा झाला खुरपण करावं लागेल.
आपलं पातळ नाही ना उगला?
पातळ उगलाय थोडा, पण बघू आता काय होतंय ते.
लयच पातळ आहे.
हा, भरपूर असं पातळ आलेला आहे कांदा पेरलेला, पण बघू पुढे चालून अजून मोठा झाला ना, जाणवायचं नाही पातळ आहे म्हणून.
जुळण ना?
जळ.
बघू. बघू ना आता खुरपायला लागेल ना.
चालू. ओके.
चला.
ठीक आहे, घ्या आवरून आता. सध्याला लाईट आहे ना, हा अंधार पडतोय थोडासा.
पारशानेच काढले.
हो हो हो, उरका, मला पण उरकायचंय. सकाळ सकाळ उठलं की सुरू केलंय.